नमस्कार प्रेक्षक हो, कधी असा विचार केला आहे का की आपण ज्या भक्तीमध्ये संपूर्ण आयुष्य घालवतो तीच जर चुकीची ठरली तर? आणि जर आपण खऱ्या भक्तीच्या मार्गावर असू तर जीवनातील दुःख, आजार, समस्या एका क्षणात नाहीशा का होत नाहीत? ही कथा आहे महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील नरेश गंगाराम हदवे यांची, ज्यांच्या जीवनात अशा गोष्टी घडल्या ज्यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही. एकेकाळी नरेशजींनीही आपल्यासारखीच साधना केली. गणपतीच्या दर्शनासाठी राजूरला जाणं, शनिवारी खुलताबादला दर्शन घेणं, श्रावण सोमवार पाळणं, हनुमानजी, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या पूजेसाठी वेगवेगळ्या ठिकाणी फिरणं. त्यांना वाटायचं की हीच खरी भक्ती आहे, हेच सत्य आहे. परंतु एक दिवस असं काही घडलं ज्याने त्यांच्या श्रद्धेचा संपूर्ण पायाच हलवून टाकला. एका मित्राने त्यांना ज्ञानगंगा नावाचं पुस्तक दिलं. सुरुवातीला त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं, पण जेव्हा त्यांनी त्यातील श्लोक तपासले, वेद, गीता, कुराण शरीफ आणि गुरुग्रंथ साहिब यांचा अभ्यास केला, तेव्हा त्यांना असं काही समजलं जे त्यांच्या मनाला हादरवून गेलं. त्यांनी जोपर्यंत हे ज्ञान मिळवलं नव्हतं तोपर्यंत ते चुकीच्या दिशेने जात होते आणि याच ज्ञानाच्या मार्गावर पाऊल ठेवल्यानंतर त्यांच्या आयुष्यात असे प्रसंग घडले जे विज्ञानालाही आव्हान देणारे होते. भावाच्या गळ्यात मोठी गाठ झाली होती. डॉक्टर म्हणाले ही फक्त ऑपरेशननेच बरी होईल, पण एका रात्रीत ती गाठ अदृश्य झाली. कशी? बँकेच्या मेडिकल चाचणीमध्ये बीपी वाढला, सिलेक्शन धोक्यात, पण एका छोट्या कृतीने काही मिनिटात बीपी नॉर्मल. काय होतं ते? 10 वर्षांपासून अडकलेली घराची रजिस्ट्री काही दिवसात झाली. कोणत्या गुप्त शक्तीमुळे? हे योगायोग होते का की यामागे काहीतरी अदृश्य शक्ती कार्यरत होती? या अनोख्या परिवर्तनाची खरी गोष्ट ऐकण्यासाठी चला ऐकूया नरेश गंगाराम हदवे यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
नरेश गंगाराम हदवे.
आपण कुठून आलात?
जालना, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी विदर्भ कोकण ग्रामीण बँकमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करतोय.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2011मध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
सर, असं आहे की गुरुदीक्षा घेण्याच्या अगोदर आम्ही हिंदू धर्मात असल्यामुळे हिंदू धर्मात जेवढ्या बी साधना होत्या, देवी देवताची ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पूजा, गणेशजी यांची पूजा, हनुमानजी यांची पूजा. मी दर शनिवारी समजा महिन्यामध्ये एकदा तरी शनिवारी खुलताबादला दर्शनाला जायचो आणि राजूरला दर चतुर्थीला गणपतीच्या दर्शनाला जायचो पहिले, आणि श्रावण महिन्यामध्ये दर सोमवार पकडायचो मी. अशी साधना केलेली आहे पहिले.
सर, जसं आपण सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी काही प्रचलित भक्ती साधना आहे ती करतच होतात, तर संत रामपालजी महाराजांचं हे ज्ञान आहे, हे ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
एक माझा मित्र होता, त्यानं संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेतली होती आणि त्याने मला ज्ञानगंगा हे पुस्तक दिलं वाचण्यासाठी. मी ते एकदा वाचलं, त्यानंतर मग ते त्यातील श्लोक वगैरे पाहिले आणि ते श्लोक वगैरे पाहिल्यानंतर खरंच मी गीता काढली. गीतामधला 7व्या अध्यायाचा 15वा श्लोक काढला. त्यामध्ये ते क्लिअर लिहिलेलं होतं की तीन गुणाची भक्ती जे करतात त्याला असुर स्वभावाला धारण केलेले मूर्ख लोक असं लिहिलेलं होतं. मला ते वाचल्यानंतर झटकाच बसला आणि माझ्या पायाखालची जमीन निघून गेली. मग मी परत आणखीन डिटेल नॉलेज घेण्यासाठी ते पुस्तक नीट वाचलं आणि वेद पण वाचले, पुन्हा हे कुराण शरीफ पण वाचले आणि गुरुग्रंथ साहेब पण वाचले. त्याच्यामध्ये पण सर्व ठिकाणी एकाच परमात्माची साधना दिलेली आहे आणि त्या परमात्माचं नाव कबीर आहे. वेदामध्ये पण लिहिलेलं आहे आपल्या की परमात्माचं नाव कबीर आहे. गुरुग्रंथ साहेबमध्ये पण सांगितलेलं आहे की परमात्माचं नाव कबीर आहे. मग ते मला पटलं. मी हरियाणाला गेलो, बरवाला आश्रम हिसारमध्ये, तिथं जाऊन गुरुदीक्षा घेतली.
सर, जसं आपण सांगत आहात की आपण हरियाणा स्थित बरवाला आश्रमला जाऊन संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली, तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आले, आपण त्यांच्याकडनं सदमंत्र घेतले, त्यांची भक्ती उपासना जेव्हा आपण घेतली, तर त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय बदल आढळले?
सर, संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर मला इतके अनुभव आलेत की आता माझ्या सख्या भावाचा गळ्याला गाठ होती. तिथं डॉक्टरांनी सांगितलं होतं की याचं 18 वर्ष झाल्यानंतर ऑपरेशन करावं लागेल. ते ऑपरेशन म्हणजे आम्ही गुरुदीक्षा घेतल्यानंतर मग संत रामपालजी महाराजाच्या शरणात होतो तेव्हा मग संत रामपालजी महाराजांना प्रार्थना लावली की त्याची गाठ वाढली होती ॲटोमॅटिक. 16-17 वर्षाचं झाल्यानंतर ॲटोमॅटिक गाठ वाढली होती, त्याला खाणं पिणं जमत नव्हतं. मग तर आम्ही संत रामपालजी महाराजांच्या आश्रम दर्शनासाठी आश्रमाला गेलो होतो, तेव्हा प्रार्थना लावली. संत रामपालजी महाराजांनी त्याला आशीर्वाद दिला आणि ती गाठ ॲटोमॅटिक अर्ध्या रात्री नाहीशी झाली. हा एक लाभ झाला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांमुळे आपल्या भावाला जो काही गाठीचा त्रास होता तो त्रास पूर्णतः बरं झाला. आज जर आपल्याकडे बघितलं तर आपण एक शिक्षित व्यक्ती आहात. आज आपण बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर या पोस्टवर सुद्धा आहात आणि आजच्या विज्ञानाच्या युगामध्ये आपण असं सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतल्यामुळे आपल्या भावाला जो गाठीचा आजार होता त्यातनं आराम मिळाला. तर हे कुठेतरी विरुद्ध दिसतं, कारण आज आपण शिक्षित आहात आणि शिक्षण काय सांगते तर सायन्स हे सगळ्यापेक्षा मोठं आहे आणि त्या पलीकडे तुम्ही सांगताय की संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वादा मात्र आपल्या भावाचा गाठीचा त्रास दूर झाला. तर हे आज शिक्षित समाजाला कसं काय पटेल?
सर, ही गोष्ट अशी आहे की आध्यात्मिक शक्ती ही नेहमी सायन्सच्या पुढे आहे. शास्त्रामध्ये, सर्व शास्त्रामध्ये लिहिलेले परमात्मा आपल्या भक्ताचे असाध्य रोग नाश करून त्याला 100 वर्ष आयुष्य देऊ शकतो. आपल्या कुराण शरीफमध्ये, बायबलमध्ये, वेदांमध्ये सगळीकडे लिहिलेलं आहे, पण आपण आत्तापर्यंत ते शास्त्र नाही वाचलेले आणि शास्त्राच्या विरुद्ध साधना करत होतो आपण. गीतामध्ये सांगितलेलं एक 16व्या अध्यायाच्या 23व्या श्लोकमध्ये सांगितलेलं आहे की जे शास्त्राच्या विरुद्ध साधना करतं त्याला कोणत्याही प्रकारचं सुख आणि समाधान प्राप्त होत नाही. शास्त्राच्या विरुद्ध साधना पहिले आपण करत होतो, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचं असा लाभ मिळत नव्हता. तर म्हणून गीतामध्ये सांगितलेलं आहे नेक्स्ट श्लोकमध्ये, अर्जुन तुला आपले शास्त्रच प्रमाण आहे, त्या शास्त्रानुसार तू जर भक्ती केली तर परमात्मा तुझे असाध्य रोग नाश करून तुला पूर्ण मोक्ष देऊ शकतो. तर मग आपले शास्त्र कोणते? गीता, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, कुराण शरीफ, बायबल, गुरुग्रंथ साहेब, सर्व ग्रंथामध्ये एकच परमात्माची भक्ती सांगितलेली आहे आणि ती तुम्ही स्वतः आपल्या डोळ्याने पाहून वाचून ठरू शकता. म्हणूनच मी ह्या साधनेकडे वळालो आणि सायन्सच्या पुढे अध्यात्म आहे आणि अध्यात्म शास्त्रानुसार जर साधना केली, शास्त्रानुसार आम्ही साधना केली, त्यामुळेच त्या माझ्या भावाची गाठ पूर्णपणे बिना ऑपरेशन नीट झालेली आहे.
सर, जसं तुम्ही सांगता आहात की शास्त्रापुढे अध्यात्म आहे, म्हणजे शास्त्रापेक्षा सुद्धा, सायन्सपेक्षा सुद्धा अध्यात्म हे पुढे आहे. तर अशा वेळेस आपण असं कसं सांगू शकतात की संत रामपालजी महाराज हे अन्य साधू संतांपेक्षा वेगळे आहेत?
बाकीचे साधू संत ह्यांच्याशी तुलना करू शकत नाही. संत रामपालजी महाराज आपले सर्व जेवढे बी ग्रंथ आहे, हजारो वर्षापासून ग्रंथ चालू आहे आपले, गीता, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, ह्या ग्रंथामध्ये काय दिलेले आहे प्रत्येक गोष्टीचं ग्रंथामध्ये आपल्याला प्रूफ दाखवतात. तुम्ही स्वतः वाचा आणि स्वतः ठरवा. आता एखादा विद्यार्थी आहे जो 10वीमध्ये आहे, 10वीचा सिलेबस आहे, त्या सिलेबसनुसार जर शिक्षक शिकवत असेल तर तो पास होईल. जर त्याला 10वीच्या सिलेबस व्यतिरिक्त कॉमिक्सचे पुस्तकं आणि स्टोरीचे पुस्तकं जर शिक्षक शिकवत असेल त्या विद्यार्थ्यांचा काय फायदा होईल. अशा प्रकारेच जर आपले ग्रंथ गीता, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, कुराण शरीफ, बायबल हेच आपले भक्ती साधनेचे सिलेबस आहे. आपण ह्याच्यानुसारच चालावं लागणार आहे. जर आपण ह्याच्या विरुद्ध चाललो तर आपल्या संविधानाच्या विरुद्ध गेल्यासारखं होईल. जर एखादा व्यक्ती संविधानाच्या विरुद्ध चालेल त्याला त्याला शिक्षा भोगावीच लागते. तशाच प्रकारे आपल्या देवाचं संविधान आहे एक ग्रंथ गीता, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, कुराण शरीफ, बायबल हे सगळे त्या देवाचे संविधान आहेत. त्या संविधानानुसार आपल्याला चालणं आवश्यक आहे. जर चाललो नाही तर आपल्याला इथं कोणत्याही प्रकारचा लाभ प्राप्त होणार नाही. आणि मानव जन्म 84 लक्ष योनीनंतर ह्याच कारणासाठी परमात्मा एक वेळ प्रत्येकाला देतो मानव जन्म, फक्त मोक्षप्राप्तीसाठी. जर आपण त्या मानव जन्मात भक्ती न करता असे अनुपासना करत राहिलो तर त्याचा आपल्याला नुकसान होईल.
सर, आपण जसं सांगत आहात की आजच्या घडीला संत रामपालजी महाराज हे सद्भक्ती देत आहेत, परंतु माझा असा प्रश्न आहे की आज जगामध्ये बरेचसे पंथ चालत आहेत, बरेचसे साधू संत आज जगामध्ये ज्ञानाचा प्रसार करत आहेत आणि समाज आज साधू संतांकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. कारण काही साधू संत आज समाजाला ठगता आहेत, त्यांना धोका देत आहेत आणि फक्त पैसे मोजत आहेत, पैसे लुबाडत आहेत. तर असे बरेचसे साधू संत आहेत जे समाजाला घातक आहेत. तर अशा साधू संतांपासून आपण संत रामपालजी महाराज हे खरे संत आहे किंवा ते वेगळे आहे हे आपण कसं सांगू शकाल?
बाकीचे साधू संत हे आपल्या शास्त्रानुसार सांगत नाही. संत रामपालजी महाराज प्रत्येक गोष्ट आपले गीता, 4 वेद, 18 पुराण संपूर्ण शास्त्रामध्ये जी बी गोष्ट सांगतात, साधना सांगतात, ते प्रूफ करून दाखवतात. सगळी शास्त्रानुसार भक्ती सांगतात. गीताजीमध्ये सांगितलेले की 16व्या अध्यायाच्या 23व्या श्लोकमध्ये जे शास्त्राच्या विरुद्ध भक्ती करतं त्याला कोणत्याही प्रकारचा लाभ होत नाही. तशाच प्रकारे जर शास्त्रानुसार भक्ती केली तरच आपला मोक्ष होतो. त्याच्यामुळं मी ज्या ठिकाणी आलेलो आहे ते शास्त्रानुसार भक्ती सांगतात संत रामपालजी महाराज, म्हणूनच मी ही साधना स्वीकारली आहे.
सर, जसं तुम्ही सांगितलं अगोदर की संत रामपालजी महाराज हे शास्त्रोक्त भक्ती देतात आणि त्या भक्तीच्या जोरामुळेच साधकाला बरेचसे लाभ प्राप्त होतात, जे काही संकट येतात त्यातून मार्ग मिळतो. याचंच उदाहरण म्हणून आपण सांगितलं की आपल्या भावाला जी काही गाठ झाली होती ती गाठसुद्धा सद्भक्तीच्या जोरावर आज पूर्णतः बरी झालेली आहे. हा एक मोठा अनुभव आपण शेअर केलेला आहे. परंतु या व्यतिरिक्त आपल्याला आपल्या जीवनामध्ये आणखीन काही अनुभव आले आहेत का?
हो सर, माझं मेडिकल होतं बँकेचं, हे असिस्टंट मॅनेजरचं जेव्हा सिलेक्शन झालं होतं तेव्हा मेडिकल होतं. मेडिकलमध्ये चेकिंगला जाताना माझं काय झालं होतं की डॉक्टरांनी चेक केलं, मला BP 150च्या वर आला. 3 ते 4 वेळा चेक केला त्यांनी, पण ते काही कमी होत नव्हता. तर मी मनातल्या मनात डोळे झाकले ना आणि 3 ते 4 वेळा चेक केल्यानंतर मी त्यांना म्हणलो 10-15 मिनटं मला टाईम द्या, 10-15 मिनटं टाईम द्या म्हणलो. आणि त्यांनी 10-15 मिनटं टाईम दिला मला. मी बाहेर बसलो थोडं आणि परमात्माचा प्रसाद नेला होता मी सोबत. मला लक्षात आलं, मी तो प्रसाद काढला संत रामपालजी महाराजांनी दिलेला आणि तो प्रसाद खाल्ला आणि परमात्माला मनातल्या मनात प्रार्थना केली, परमात्मा जर इथून मी वापस गेलो तर लोक मला काय म्हणतील. मी पूर्ण परमात्माच्या शरणात आहे, संत रामपालजी महाराजांच्या शरणात. माझ्यामुळे तुम्हाला म्हणजे तुमच्यावर नाव नाही ठेवावं लोकांनी, म्हणून मला परमात्मा दया करा म्हणलं आणि प्रसाद खाल्ला तो. आणि 5च मिनिटात मी परत चेकिंगला गेलो तर माझा BP normal आला, जेवढा पाहिजे होता तेवढा आला. 5च मिनिटात मला एवढा लाभ झाला तिथं. त्यानंतर माझं सिलेक्शन झालं आणि माझ्यासोबत 2 अजून स्टुडंट होते, त्यांचं मेडिकल प्रॉब्लेममुळे 2 जण ते रिजेक्ट झाले. नंतर त्यांना काही महिन्यानंतर सिलेक्शन करण्यात आलं दुसरे चेकिंग वगैरे करून. पण संत रामपालजी महाराजांच्या दयेनं त्या टाईमला माझा BP normal आला आणि सगळं नॉर्मल आलं, त्याच्यामुळं माझं सिलेक्शन झालं.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ प्राप्त झालेत का?
हो सर, आता आम्ही 10 वर्षापासून एक प्लॉट घेऊन घर बांधलेलं आहे, तिथं राहतो आम्ही सध्या. तर राहत असताना त्या बॉन्डवर घेतलेलं आहे, त्याचं काही रजिस्ट्री वगैरे नव्हती. आता वडिलांचं म्हणणं होतं आता वरचं बांधायचं, तर परमात्माला प्रार्थना लावली आम्ही. तर तिकडून परमात्माचा आदेश आला की तुमची रजिस्ट्री लवकरच होऊन जाईल. तर 8च दिवसाच्या आत परमात्माच्या दयेनं ती रजिस्ट्री झाली. 10 वर्षापासून पेंडिंग होती ती रजिस्ट्री, 8च दिवसाच्या आत परमात्माच्या आदेशनं ती रजिस्ट्री झाली.
सर, जसं तुम्ही सांगितलं की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झाले आणि ह्या आपल्या लाभातून, ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे काही मित्रमंडळी आहे आपली, जे काही आप्तेष्ट आहे, नातलग आहे आणि जो भक्त समुदाय आपल्याला TV चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
मी त्यांना संदेशच नाही, प्रार्थना करेल की तुम्ही संत रामपालजी महाराजांचे ज्ञानगंगा जगण्याचा मार्ग हे पुस्तक नक्की ऑर्डर करून, निःशुल्क मिळतात ते ऑर्डर करून नक्की वाचा. आणि विविध चॅनलवर त्यांचे सत्संग राहतात, ते तुम्ही नक्की पहा. त्यांचं ज्ञान समजून घेऊन लवकरात लवकर त्यांच्या शरणात येऊन आपलं जीवनाचं कल्याण करून घ्या.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज मानव समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवे आणि लवकरात लवकर उशीर न लावता त्यांच्याकडनं नाम उपदेश घेऊन आपल्या जीवनाचं सार्थक करावं. तर ह्या भावनेतनं कोणाला असं जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांचा अनुयायी व्हावं आणि त्यांच्याकडनं गुरुदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
सर, तुम्ही ज्या बी चॅनलवर माझा इथं प्रोग्राम पाहत असाल त्या खाली काही नंबर डिस्प्ले होत आहेत, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या जवळपासच्या नामदान सेंटरची माहिती घेऊ शकता आणि तिथं जाऊन तुमचं जीवन कल्याण करू शकता.
सर, त्या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
नामदीक्षा घेण्यासाठी तिथं 1 रुपया पण लागत नाही. या उलट तुम्हाला आरतीचं पुस्तक, मंत्र कार्ड, चरणामृत आणि प्रसाद निःशुल्क दिला जातो. तिथं 1 रुपया पण लागत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.